आज मी यांचा एवढा ओरडा खाल्ला ना का ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. ऑफिसमधून घरी येताना सोसायटीच्या कॉर्नरला हे वेफरचं स्टॉल लागलं होतं. मग काय घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण आमच्या दोघांना पण जेवताना काहीतरी चटरपटर लागतं. मग ते व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं, कारण असं जर बाहेर ठेवलं ना ते सॉगी होऊन जातं आणि त्याची टेस्ट अजिबातच बरोबर लागत नाही. मग ते व्यवस्थित ठेवलं. शेवटचं पार्सल म्हणत म्हणत काय माझे पार्सल संपत नाही आहे. हे हायफनची सनस्क्रीन मागवली होती, कारण आता खूप जास्त कडक उन्हाळा चालू झाला आहे, मला सनस्क्रीन लागणारच आहे. जेवण झालं, काहीतरी थंड खायची इच्छा होती, मग फ्रीजमधून आईस्क्रीम काढली आणि ती खाल्ली. आता मी यांचा ओरडा का खाल्ला आहे, कारण म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की मी काही दिवसांपूर्वी माझ्या हेअर्सवर ट्रीटमेंट घेतली होती आणि त्या ट्रीटमेंटमुळे काय माहिती नाही कशामुळे माझे हेअरफॉल एवढा वाढला आहे ना की आता मला असं वाटायला लागलं की मला एक दिवस टकली होणार आहे. आणि त्याच्यामुळे मला हे खूप जास्त ओरडले की तेवढा पैसे देऊन पण एवढे हेअरफॉल होतो आहे असं तसं. म्हटलं असो, आता प्रॉपर हेअर केअर केली पाहिजे. आणि काही पण म्हणा, केस धुतल्यानंतर मुलींचे केस इतके जबरदस्त दिसताना, आता तुम्ही बघू शकता माझे केस पण किती छान दिसत आहे, पण त्याच्या मागची दुःखद घटना तुम्हालाच माझंच माहिती की एवढा हेअरफॉल होतो आहे. त्यानंतर जायच्या पहिले मस्त जर्नलिंग केलं आणि असा होता माझा दिवस. चला.